ते ड्रायवरन शिपूट धरलंय का तेव्हा डबल पलाय का असं करू नका गाड्या सुटल्या सेमी या मैदानातला डोळ्याचं पारन फेडणारा तीन मध्ये सुंदर अशी लढत चढवली बाळा अजून वर टावरवर अजून वर जा म्हणजे मला व्यवस्थित दिसेल लढत चढव तिसऱ्या सेमीत कोण कुणाला ना कमी नाही कमी समजायचं नाही अतिशय सुंदर हरी अर्चवा या बाहेरने या गाड्या सोडाय गेलेले पप्पू ड्रायव्हरने सुंदर गाडी आणली तांबेकरांची त्याबद्दल या ठिकाणी आहे तीनशे पाप्पू आहोत निकाल बघून निकाल द्या की पच सगळी सायत आहेत सगळी बऱ्याच दिवसानं वळवा चार वळवा चार वळवा चार चौथा वळवा चौथा एकला एस के मोटर्स किल्ले मच्छिंद्रगड दोन ला शिरसवडी तिला एकशीओ चारला शिओ सायदापूर कराड पाच ला हुबाळवाडी सहा मावळ सात ला दोत्रेवाडी कासेगाव आणि